जिथे पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांना आपल्या नावाची तोंडओळख व्हायला सुरुवात होते, ते विद्यार्थी DC motor, CD motor, interface, sensor, cell holder, cell, screw, kit आदींचे हाताळणी योग्य प्रकारे करून रोबोटिक्स प्रोजेक्ट बनवतात. हे अशक्य वाटत असलं तरी शक्य होत आहे, तेही जिल्हा परिषद शाळेत. जिल्हा परिषद शाळा म्हटलं की तोच रटाळपणा आपल्या नजरेसमोर उभा राहतो. मात्र त्या गोष्टींना अपवाद ठरलीये ती पाटोदा शहरातील केंद्रीय प्राथमिक शाळा पाटोदा इथं इंग्रजी माध्यमांच्या तोडीस तोड शिक्षण देण्याची किमया क्रियाशील शिक्षक साधत आहेत. त्यांना मोठा हातभार लावलाय तो म्हणजे पाटोद्याचे भूमिपुत्र तथा PHN technology कंपनीचे प्रमुख प्रदीप नारायणकर यांनी दिलेल्या लॅब तसेच विद्यार्थ्यांना माहिती आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जगाशी जोडण्यासाठी प्रोजेक्ट तसेच संगणकाचं शिक्षण आदी बाबींमुळे केंद्रीय प्राथमिक शाळा शिक्षणाचा दर्जा उंच ठेवण्यात यशस्वी ठरतोय. जागतिक विज्ञान दिनानिमित्त शुक्रवारी केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये रोबोटिक्स प्रोजेक्टांचे प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाबद्दल कुतूहल निर्माण करण्याबरोबरच त्यांच्यातील वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी हा दिवस साजरा करण्यात आला. या प्रदर्शनाचं उद्घाटन शेकापचे सरचिटणीस भाई विष्णुपंत घोलप, आमदार सुरेश अण्णा धस यांचे स्वीय सहाय्यक सुशील ढोले, प्रसिद्ध व्यापारी दर्शन सेठ कांकरिया, दत्ता जाधव, भरत नागरगोजे, पत्रकार जावेद शेख आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. प्रदर्शनात इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांनी विविध सेन्सर काम करणारी डस्टबिन, हात स्वच्छतेसाठी सेन्सरचा उपयोग तसेच स्वयंचलित दरवाजा उघडणे किंवा बंद करणे तसेच राज्यस्तरीय शेती सिंचन उपयोगी प्रयोग तसेच रोबोटिक्स प्रयोगासाठी वापरण्यात येणारी उपकरणांची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी विविध प्रकारे मांडणी करण्यात आली होती. त्यामुळे या ठिकाणी रोबोटिक्स प्रोजेक्ट पाहण्यासाठी विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना तसेच पालकांना या चिमुकल्यांनी रोबोटिक्स प्रोजेक्ट संबंधी उपयोग भविष्यात कसा होऊ शकतो याची सविस्तर माहिती दिली. रोबोटिक्स प्रोजेक्टसाठी ज्योती पवार मॅडम यांनी विद्यार्थ्यांना सहकार्य केलं, तर उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन मुख्याध्यापक बांगर सर यांनी स्वागत केलंय. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार कुमारी सुरेखा खेडकर मॅडम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाटोदा या ठिकाणी आज रोबोटिक एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाकडे वळवण्यासाठी हा अट्टहास आहे. अतिशय लहान लहान मुलं रोबोटच्या माध्यमातून, सेन्सॉरच्या माध्यमातून वेगवेगळे रोबोट कसे तयार करायचे आणि मॅनलेस सर्व्हिस कशा पद्धतीनं तयार करायची याचे धडे या ठिकाणी मुलं गिरवत आहेत आणि मुलांच्या कल्पनेमधून त्यांनी अतिशय लहान लहान आणि उपयुक्त अशा वस्तू या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. सध्या तरी मुलांना हे पार्ट्स कळत आहेत किंवा एखादी वस्तू जर असेल आणि ती जर सेन्सॉरच्या माध्यमातून काही कामं करत असेल तर तिच्या आतली सिस्टम कशी असते हे ह्या मुलांना या माध्यमातून कळत राहते. अशा प्रकारचं शिक्षण देणारी ग्रामीण लेवलवरची ही शाळा आहे आणि या ठिकाणी मुलं अतिशय आनंदानं हे शिक्षण घेत आहेत. आज अनेक गावामधील व्यवसायप्रेमी आणि शिक्षणप्रेमी नागरिकांनी या ठिकाणी भेट देऊन या संमेलनाचं, या एक्झिबिशनचं स्वागत केलेलं आहे, कौतुक केलेलं आहे. Thank you.
मी पवार ज्योती संजय. मी येथे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे रोबोटिक ट्रेनर म्हणून कार्यरत आहे. तर ह्या लॅबमध्ये रोबोटिक लॅब ही जी दिलेली आहे ती PHN company through आपल्याला आलेली आहे आणि याचा फायदा विद्यार्थ्यांना खूप चांगल्या प्रमाणात होत आहे. तो कसा, तर ज्या मुलांना सेन्सरबद्दल किंवा मोटरबद्दल काहीच माहिती नसतं, एक वायर घेतला तर त्याच्यामध्ये प्लस मायनस हे माहीत नसतं, त्याच्यामुळं त्या मुलांना सर्व काही माहिती इथून पुरवली जात आहे. आणि आपल्याला ह्या लॅबमुळे मुलं वेगवेगळे प्रोजेक्ट तयार करत आहेत आणि ही जी लॅब आहे ती अत्यंत उपयोगी ठरलेली आहे. ती कशा प्रकारे, तर तुम्ही आज पाहिलंच आहे की आज आपण इथे रोबोटिक एक्झिबिशन आयोजित केलेलं आहे आणि याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे मुलांनी एक प्रतिसाद दिलेला आहे. त्याचबरोबर इथे विविध शाळेचे सहकारी शिक्षक आणि त्याचबरोबर मुख्याध्यापक, विद्यार्थी सर्वांनीच भेट दिलेली आहे. आणि हा तालुकास्तरीय म्हणजेच आपला पाटोद्यामध्ये इथं कुठेही लॅब नाही आहे, फक्त आपल्या इथं जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाटोदा इथे दिलेली आहे आणि याचा फायदा खूप चांगल्या प्रकारे होत आहे.
नाव तुषार गणेश पवार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाटोदा. माझ्या ट्रेनरचे नाव ज्योती पवार. मी सहाव्या वर्गात शिकतो. माझ्या प्रोजेक्टचे नाव बडी रोबोट आहे. ह्यामध्ये हा प्रोजेक्ट बनवण्यासाठी ultrasonic sensor, Arduino Uno, jump wire, jump project बनवण्यासाठी ultrasonic sensor, Arduino Nano, jump wire, हा जंप वायर्स Arduino jump wires वापरलेला आहे. यामध्ये अल्ट्रासोनिक
काम आता है कारखाने में. ये हाथ को कनेक्ट करता है. हाँ, फिर ये बजता है, फिर आपको समझ में आएगा कोई यहाँ पर है. और फिर इसके अंदर jumper wires, Arduino Uno, servo motor, ये सब बिठाए वाले हैं.
ओवी आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव वॉकिंग रोबोट. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा. माझ्या रोबोटिक ट्रेनरचे नाव ज्योती पवार मॅडम. आज आम्ही IR sense ह्यो वॉकिंग रोबोट आम्ही ह्याच्यासाठी IR sensor, battery, चाक हे वापरले आहे. आता मी तुम्हाला हे चालू करून दाखवते. चालेल माझे.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाटोदा. मी इयत्ता चौथी वर्गात शिकत आहे. माझे प्रोजेक्टचे नाव स्टेशनरी. माझे नाव घर में लगा सकते. दरवाजा आपोआप खुला.
सरफराज सय्यद. माझ्या शाळेचे नाव ZPCPS school Patoda. माझ्या प्रोजेक्टचे नाव हेड मुव्हिंग डॉग. याला तयार करण्यासाठी मी LDR sensor, Arduino Nano, power jack, jumper wire, servo motor use केले आहे. आता आपण बघूया हा कार्य कसा करतो. लहान मुलांना खेळण्यासाठी पण यूज करू शकतो.
माझे नाव अमन जिलानी शेख. माझ्या प्रोजेक्टचे नाव पवनचक्की असे आहे. माझे प्रोजेक्ट बनवण्यासाठी पंखा, ड्रोन मोटर, एक पाईप, 9 व्होल्टची बॅटरी, एक स्विच असे साहित्य वापरलेले आहे. ह्याचे फायदे: कोणते प्रदूषण होत नाही, ह्याचे ऊर्जा कधी संपत नाही.
Harifa Zahir Beg and my school name is ZPCPS School Patoda. I am in 6th standard. My trainer name is Jyoti ma'am. My project name is Windmill. I have used here components: DC motor, fan, 9 volt battery, solar panel. I can now can use it here. How it is work.
माझे नाव आफिया शहानवाज सय्यद. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा. मी आता सातवी शिकते. माझे प्रोजेक्टचे नाव स्मोक डिटेक्टर आहे. यामध्ये मी smoke detector, Arduino Nano व 7 कलर लाईट्स यूज केलेले आहे. तर आपण पाहू हा कसा कार्य करतो. जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा आपण, जेव्हा आपण श्वास सोडतो तेव्हा आपल्या कार्बन डायऑक्साईड निघते. तर हे कार्बन डायऑक्साईड हा प्रोजेक्ट आपण घरामध्ये, बँकेत, हॉटेलमध्ये किंवा ऑफिसमध्येही घेऊन उपयोग करू शकतो. त्याचबरोबर आपण कारखान्यात पण ह्याचा यूज करू शकतो. Thank you.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रिया आहे. माझ्या चे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाटोदा. मी तिसरी या वर्गात शिकत आहे. माझ्या ट्रेनरचे नाव ज्योती मिस असे आहे. आम्ही हा प्रोजेक्ट बनवण्यासाठी बी प्लेयर 7 into 11चे दोन पीस नढॅक battery, switch dimmer, pillar, 5 pillar.
नमस्कार, माझे नाव मेहरा जहीर शेख आहे. माझ्या पार्टनरचे नाव अनस कलीम शेख आहे. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाटोदा. आम्ही इयत्ता सातवी या वर्गात शिकत आहोत. आमच्या वैज्ञानिक प्रयोगाचे नाव स्मार्ट इरिगेशन आहे. स्मार्ट इरिगेशन म्हणजे स्मार्ट सिंचन, आधुनिक सिंचन असेही म्हणता येईल. हा प्रयोग आम्ही श्रीमती ज्योती पवार मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली बनवला आहे. हा प्रयोग बनवण्यासाठी लागणारे साहित्य. आता बघा, या प्रयोगाचे फायदे असे की आपल्याला माहीतच आहे की जल हेच जीवन आहे आणि आपल्याला आपले जीवन वाचवायचे असेल तर पाणी योग्य प्रकारे वापरून याची बचत केली पाहिजे. या प्रयोगामधून पाणी वायाला जाणार नाही, शेतकऱ्यांना शारीरिक कष्ट होणार नाही, वेळेची बचत होते. म्हणजेच आपल्याला प्रत्येक वेळी मोटार चालू किंवा बंद करायची गरज नाही. आपल्याला मॉइश्चर सेन्सरच्या मदतीने जमिनीत किती प्रमाणात ओलावा आहे हे माहीत होते आणि ज्यावेळी जमीन कोरडी होईल त्यावेळेस मोटार ऑटोमॅटिक ऑन होईल आणि त्याला पुरेसे पाणी मिळाले की ती मोटार ऑटोमॅटिक बंद होईल. त्यामुळे शेतकऱ्यांचे शारीरिक कष्ट कमी होईल, वेळेची पण बचत होईल. जमिनीला आवश्यक तेवढे पाणी मिळाल्यामुळे
जमिनीचा पोत खराब होणार नाही, जमीन नापीक होणार नाही, जमीन जास्त पाण्यामुळे खार होणार नाही. जमीन जर नापीक झाली तर ती सुपीक करण्यासाठी आपण रासायनिक खताचा वापर, त्यामुळे ते आपल्या आरोग्यास हानिकारक आहे. कॅन्सरसारखे महाभयंकर आजार होतात. मानवी जीवनाबरोबरच निसर्गावरही वाईट परिणाम होतात. हे महाभयंकर नुकसान टाळण्यासाठी हा प्रयोग आजच्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात फारच महत्त्वाचा आहे. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शेख असद कलीम आहे. मी आता सातवी वर्गात शिकत आहे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाटोदा. सगळ्यात अगोदर मी बॉटल घेतली. बॉटलनंतर DC water pump motor, 700 battery, IR sensor घेतलेला आहे. बॉटलमध्ये लिक्विड सोप आहे. बॉटलला एक छिद्र पाडलेला आहे. DC water pump motor वापरलेली आहे. DC water pump मोटरला दोन पाईप आहे. एक पाईप बॉटलमधून आहे, दुसरा पाईप बॉटलमधून बाहेर आहे. हे पाईप, हे मशीन बॉटल हे लिक्विडला बाहेर काढत आहे. IR sensor आपल्या हाताला डिटेक्ट करतो आणि आपल्या हातावर सोप पाडत आहे. हात बाजूला काढला का, IR सेन्सरने हात बाजूला काढला की सोप पडायचा थांबतो. धन्यवाद.
My name is Sohail Yusuf Pathan. My school name ZPCPS School, Patoda. I am in the fifth standard. My project name Smart Dustbin. We are using here some components: Arduino Uno, ultrasonic sensor, jumper wire, servo motor, brick board, and dustbin. Ultrasonic sensor will be measure the distance. Open and close lid of the trash. Jumper wires for connecting components. The ultrasonic sensor will be measure the distance from sensor to surface the distance.
माझे नाव माऊली अनिल साठे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आहे. मी इयत्ता सहावीच्या वर्गामध्ये शिकत आहे. माझ्या ट्रेनरचे नाव ज्योती मिस पवार. मी हा प्रोजेक्ट बनवण्यासाठी IR sensor, dimmer, light, switch, deck वापरलेले आहेत. व्यक्ती व्यक्ती हॉलमध्ये येताच लाईट चालू बंद होते. ही स्विच आहे, हे डिमर आहे, हे बजर, ही 9 व्होल्टची बॅटरी आणि ही डिक हे आहेत. ही सर्व बजरला, ही लाईट बजरला इन्व्हाइट करते. ही चालू केले की बजर असं ऑन करतो. ह्याचे फायदे असे आहेत, ह्याचे फायदे आहेत की आपण किंवा सोने किंवा चांदी असे काही ठेवले तर हे त्याच्याजवळ लावले तर असे चोर बीर कोणी आले तर ही आवाज अलार्म करतो. अलार्म केल्याच्या नंतर, अलार्म केल्या की आपल्याला मेसेज बजरला मेसेज पडतो. मग बजर सायलेंट करतो.
सायलेंट केला की आवाज आपल्याला आपल्यापर्यंत आला की आपल्याला ओळखता येतं आपल्या घरामध्ये कोणतरी घुसला आहे, किंवा आपण ऑफिसमध्ये, घरामध्ये किंवा दारामध्ये ह्या तिन्ही ठिकाणी लावू शकतो. आणि ह्याचे फायदे, ह्या फायद्याचे असे आहे की हे असा स्वस्तामध्ये पण आहे आणि भारी पण आहे.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.